Smart Ahmednagar News.
बाबीर विद्यालयात चित्रकला ग्रेड परीक्षा कार्यशाळा संपन्न. रुई, तालुका इंदापूर येथील श्री बाबीर विद्यालयात शासकीय चित्रकला एलिमेंटरी व इंटरमिजिएट ग्रेड परीक्षा ही कला शिक्षण मंडळ मुंबई यांच्यामार्फत अखंड महाराष्ट्र व इतर राज्यांमध्ये एकाच वेळी दरवर्षी सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये घेतली जाते आणि ही एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षा पास झाल्यानंतर विद्यार्थ्यांना इयत्ता 10वीच्या गुणात वाढ होते. जर विद्यार्थी ए श्रेणी उत्तीर्ण झाला तर 7 गुण, बी श्रेणीत 5 गुण व सी श्रेणीला 3 गुण असे एकूण SSC board यांना देते. तसेच या दोन्ही परीक्षा पास विद्यार्थ्यांना कला क्षेत्रामध्ये आपले करिअर करायचे आहे, तो हे क्षेत्र निवडून आपले करिअर करतो. यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक जगन्नाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना चांगली श्रेणी मिळावी व कला क्षेत्रात करिअरच्या कोणकोणत्या वाटा आहेत हे माहिती व्हावे यासाठी ही कार्यशाळा घेण्यात आली. यासाठी रुईगावचे सुपुत्र आणि प्रसिद्ध चित्रकार भिवा पुणेकर यांनी विद्यार्थ्यांना कलाक्षेत्रात कोणकोणत्या वाटा आहेत हे सखोल असे मार्गदर्शन केले. तसेच विद्या प्रतिष्ठानचे कला शिक्षक बिरू नायकुडे यांनी विद्यार्थ्यांना विविध प्रात्यक्षिकासह पेपर कसा सोडवावा तसेच चित्र रेखाटन प्रमाणात कसे काढावे याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. यावेळी विद्यालयाचे उपाध्यक्ष उदयसिंह आत्माराम पाटील यांनी भिवा पुणेकर, बिरू नायकुडे व दीपक शिंदे यांचे शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. ही कार्यशाळा विद्यालयाचे मुख्याध्यापक जगन्नाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व कला शिक्षक अमीन मुल्ला यांच्या संकल्पनेतून घेण्यात आली. या परीक्षेसाठी विद्यालयातून 151 विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना विद्यालयाचे उपाध्यक्ष उदयसिंह पाटील तसेच त्यांना मार्गदर्शन करण्यास आलेल्या भिवा पुणेकर, बिरू नायकुडे व दीपक शिंदे यांनी परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. शेवटी अमीन मुल्ला यांनी या कार्यशाळेसाठी आलेल्या मार्गदर्शकांचे आभार मानून समारोप घेतला. प्रतिनिधी राजू पाळेकर.